एक जुडी कोथिंबीरमधलं चिकन आज आपल्याला बनवायचं आहे. चला बघूया कसं बनवायचं ते.
नमस्कार मंडळी, मी शुभांगी. आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी एक जुडी कोथिंबीरमध्ये 1 किलो चिकन. हो, बरोबर ऐकलात. तर ना आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा मसाला सांगणार आहे, ज्याने तुम्हाला अजिबात जळजळ होणार नाही किंवा खडे मसाले आपण जे यूज करतो ना ते कुठेही ते घालायला लागणार नाही. सगळे मसाले आपल्याला स्किप करायचे आहेत. तर इकडे ना मी कुकरमध्ये एक थोडं तेल घेतले. ते तेल चांगलं गरम झाल्यानंतर कांदा घातला. कांदे मी इथे 4 मोठ्या साईजचे बारीक कट करून घेतलेत आणि एक 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट. हे चांगलं भाजून झाल्यानंतर ना आपल्याला घालायचे आहे खूप सारी कोथिंबीर कट केलेली. तर आता ना हे भाजेपर्यंत तुम्हाला सांगते मसाला कशा पद्धतीनं करायचा आहे, जेणेकरून लहान मुलंसुद्धा आवडीनं कोणतेही पदार्थ ह्या मसाल्यामध्ये केलेले आवडीनं खातील. तर मसाल्यामध्ये ना फक्त आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त जुडी कोथिंबीर घालायची आहे बारीक कट करून मिक्सरच्या जारमध्ये. त्याच्यानंतर एक अर्धी वाटी ओलं नारळ, ओलाच यूज करायचा आहे, सुकं खोबरं नाही. ते घातल्यानंतर 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, एक इंचभर असा अद्रकचा तुकडा, थोडंसं तीळ आणि थोडंसं जिरं. बस, ह्याच्या व्यतिरिक्त मसाल्यामध्ये कोणतेही खडे मसाले आपल्याला घालायचे नाहीत. छान असं पाणी घालून ना बारीक करून घ्यायचं आहे. आणि हा मसाला सगळ्यांना आवडतो, लहान मुलांना तरी खरंच खूप आवडतो, कारण की हा जास्त मसाल्याचा भपका मारत नाही, तिखट वाटत नाही, स्वीटमध्ये होतो, त्याच्यामुळे सगळ्यांना आवडेल. तर इकडे फोडणीमध्ये कांदा वगैरे चांगला भाजून झाल्यानंतर मी इकडे थोडे मसाले घातले, म्हणजे की हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला. ते भाजून झाल्यावर आपल्याला ह्याच्यातला जो मसाला आहे तो बारीक केलेला 3 ते 4 चमचे, जसं तुमचं चिकन असेल ना त्यानुसार तुम्ही हे मसाला डायरेक्ट कुकरमध्ये घालून मसाला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पुन्हा आमटीला फोडणी वगैरे द्यायची आवश्यकता नाही आहे. तर अशा पद्धतीने ना मसाला चांगला भाजू देत तेल सुटेपर्यंत. इकडे मी चिकन 2 ते 3 वेळा चांगलं स्वच्छ धुवून घेतले. आता हे चिकन आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कुकरमध्ये मी करणार आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ शिजायला पण लागत नाही. एक शिट्टी दिली ना गॅस बंद करून घ्या, दुसऱ्या शिट्टीची वाट बघू नका. एका शिट्टीमध्ये चिकन परफेक्ट शिजतं, आपला वेळही वाचतो आणि झटपट आपण सर्व करायला तयार असतो. तर इकडे ना मसाला छान असा चिकनला लागेल असा परतवून वगैरे घेतला आणि आता आपल्याला ना याच्यामध्ये पाणी घालायचं आहे.
पण पाणी घालता वेळी ना गरमच पाणी यूज करा, जास्त पाणी पण घालायचं नाही. अंगापुरतं म्हटलात तरी चालेल. एक थोडंसं ना पाणी घालून आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर किती घालणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये ना अर्धा लिटर आणि थोडंसं जास्त असं पाणी बसतं. तर 1 किलो चिकनला ना मी 1 लिटरपेक्षा थोडंसं कमी म्हटलात तरी चालेल पाणी घातलं. पुन्हा एकदा मिक्स करून घेते छान असं, कारण की चिकनला जशी जशी वाफ लागेल ना तसं तसं पाणी सोडतं, त्याच्यामुळे पाण्याची एवढी काय जास्त आवश्यकता नसते. तर इकडे ना मी पाणी वगैरे घालून घेतलं आणि आता कुकरचं झाकण लावूया आणि याला एक शिट्टी देऊन घेऊया. अशा पद्धतीने आपलं ग्रीन ग्रीन सगळं दिसते ना चिकन, छान असं सुगंध पण एकदम मस्त येतो. तर हा मसाला मी जेव्हा मी छोले बनवले होते ना तेव्हा मी काढला होता आणि आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडला, म्हणून म्हटलं ट्राय करून एक वेळ व्हिडिओ बनवायच्या अगोदर मी चिकन अशा पद्धतीने तर ट्राय केलं होतं, खाऊन बघितलं आणि मग म्हटलं तुमच्याशी रेसिपी शेअर करू, कशी होते, किती छान लागते आणि मुलांना कितपत आवडते ते. तर इकडे ना शिट्टी वगैरे होईपर्यंत, कुकर गार होईपर्यंत मी ना आपल्याला चिकनची भाजी करण्यासाठी ना सुक्कं करण्यासाठी मोठा कांदा लागणार आहे, म्हणजे लांबडा कांदा. तर इथे मी 3 मोठ्या साईजचे ना कांदे घेतलेत, ते एकदम असे पातळ पातळ आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर खरं सांगू का, मला ना चाकून म्हटलात तर पातळ कांदा चिरता येत नाही. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी एक कांदा ना चाकून चिरला, नाही तर ना खरोखर विळीनं चिरला होते बाकीचे कांदे. तर इकडे कुकर पण गार झाला आहे, चिकन पण कशा पद्धतीने शिजले ते तुम्हाला पहिला दाखवते. मिक्स करून घेऊया आणि मस्त असं म्हणजे एक शिट्टी दिल्यानंतर चिकन अजिबात फुटत नाही, वेळ वाया जात नाही आणि परफेक्ट असं शिजतं. मी थोडंसं ना तुम्हाला कट करून दाखवते. चिकन आपलं परफेक्ट शिजलेलं आहे, हे बघा अशा पद्धतीनं. जर जास्त शिजवलात ना तर एकदम ते सुकी भाजी झाल्यासारखं ना, म्हणजे एकदम काला झाल्यासारखं होईल, त्याच्यामुळे एकच शिट्टी बस होते. तर अशा पद्धतीनं आपलं चिकन परफेक्ट झाले, शिजलेलं आहे. आणि इथे मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घातलं. आता तेल चांगलं गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया सगळा असा हा कट केलेला कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर चिकन बनवलात ना तर मला आठवणीनं कमेंट करून सांगा, हां मी अशा पद्धतीने चिकन बनवलं आणि माझ्या मुलांनी खास करून खूप सारं खाल्लं. जेव्हा तुम्ही ना हॉटेलमध्ये जाता ना तर त्यावेळेला आपण पनीरची जी ग्रेव्हीवाली भाजी घेतो आणि त्याला स्वीटवाला मसाला जो लागतो ना आपण खाता त्या पद्धतीनं मसाला होतो.
कांदा चांगला भाजला आहे, त्याच्यामध्ये हळद, चटणी आणि मीठ, बस इतकं हे मसाले घालून घेतले. आणि आता राहिलेला आपला जो मसाला आहे ना मिक्सरच्या जारमध्ये, तर तो आपल्याला सगळा इथे घालून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण 1 किलोला मसाला जेवढा लागला आहे ना ते सांगते तुम्हाला. 1 वाटी नारळ, ओला नारळ, म्हणजे 2 वाटी असतात ना नारळाच्या, तर 1 वाटी नारळ घेतला होता. 1 जुडी कोथिंबीरची, 2 ते 3 चमचे तीळ आणि 1 चमचा जिरं, आल्याचा 1 तुकडा आणि लसणाच्या 8-9 पाकळ्या. एवढ्या मसाल्यामध्ये आपलं पूर्ण 1 किलो चिकन मस्तपैकी होतं, पूर्ण ग्रेव्हीवालं होतं. तर इथे ना मी एका झाऱ्यानं कुकरमधलं जे चिकन आहे ते काढून घेते आणि सुक्कं आपण जो मसाला केला आहे ना त्याच्यामध्ये घालून घेते. खूप छान स्मेल पण येतोय, तर्रीवाली मस्तपैकी होते. आणि खूप दिवसानंतर मी म्हटलं आज तुम्हाला काहीतरी वेगळं माझ्या स्टाईलमधून सांगू, म्हणजे तुम्ही पण ट्राय कराल. थंडीच्या दिवसामध्ये ना जरा जरी होटाला तिखट लागले की लगेच चरचरतं, नको वाटतं खायला, मग त्याच्यामुळं हा भन्नाट तुमच्यासाठी मसाला आहे. तर आता आपल्याला ना जेव्हा सुक्याला आपण पाणी घालायचं नाही आहे, इथं आपण जे अळणी पाणी करून घेतले किंवा मसाल्यामध्ये चिकन शिजवून घेतले ना त्याच्यातले एक 2-3 चमचे असे चिकनला पाणी घालून घ्यायचं आणि मस्तपैकी हलवून ना आपलं तर्रीवालं किंवा कोल्हापूर स्टाईलमधलं लाल भडक असं चरचरीत चिकन तयार झालेलं आहे. तर आता ना आपण चिकनचा जे भांडं आहे ते बाजूला काढून ठेवूया आणि ह्याच्यातला जो कुकरमधला जो रस्सा आहे तो एका भांड्यात काढून घेते, कारण की आपल्याला ह्याला पुन्हा फोडणी द्यायची गरज नाही आहे. अशा ह्याच्यामध्येच आपल्याला थोडेसे मसाले घालायचे आहेत. म्हणजे काय, जर तुम्हाला अशा पद्धतीनं फक्त जर आवडत असेल ना तर ठेवू शकता, कारण की मी ह्याच्यातला अळणी पाणी थोडंसं असंच ठेवून दिलं. आणि लाल तिखट ना म्हणजे एक 1.5 चमचा ना चटणी घातले, फक्त चटणी घातले, बाकी काही घातलेले नाही आहे. आणि इकडं आपला रस्सा पण तयार आहे छान असा. तर सर्व करतावेळी मी ना थोडंसं गौरांगला तेच सांगत होते की अशा पद्धतीनं चिकन जर हॉटेलला मिळालं असतं ना तर मी एक वेळ नक्की गेली असते खायला, पण नाही, मी शक्यतो कधी असं खाल्लंच नव्हतं. एवढं भारी झालं की नाही, एवढं टेस्टी झालं, तुम्ही पण एक वेळ ट्राय करून नक्की बघा. तर इकडे ना आमचं आता जेवण मस्तपैकी तयार आहे आणि हे ताट खास मी माझ्यासाठी बनवलेलं होतं. मग म्हटलं तुम्हाला दाखवू पण, किती छान झाले, किती सुंदर असं मी दिसते, कारण की आज साडी घातली होती खास व्हिडिओसाठी, म्हटलं तुम्हाला पण दाखवू. गौरांगला आणि मिस्टरांना व्हेज पहिला बनवून घेतलं आणि नंतर मी नॉनव्हेजचं. भक्ती मॅडम आमच्या यायच्या अगोदर मला सगळं तयार करायचं होतं. एक वेळ अशा पद्धतीनं ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा किती छान लागतं खरंच. आणि त्याच्याबरोबर मस्तपैकी चपाती, गरमागरम सुक्कं, रस्सा, कांदा, लिंबू आणि भात होता, पण मी आज भात खाणार नाही आहे, त्याच्यामुळे मी भात ताटात घेतलेला नाही आहे.
अजून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरायचं नाही.